सगळं शिकवायची वेळ आली की नाही केशभूषेपासून वेशभूषेपर्यंत? का हो, कुठे चाललो आम्ही? एक काळ असा होता, म्हणजे एखाद्याच्या घरात आपण गेलो आणि पटकन चहा आला समोर. पूर्वीच्या काळी गुळाचा चहा प्यायची पद्धत पूर्वी, आता जुनं ते सोनं म्हणून आता आम्ही तेच करतोय, है की नाही? पूर्वी माणसं दूध न घातलेला चहा द्यायची, तेव्हा आपली माणसं काय म्हणायची, म्हणजे गरीबाच्या घरचा चहा, काळा चहा. आता ते श्रीमंतीचं लक्षण झालंय. ठिकठिकाणी फाटलेले हा ग्रीन टी, अजून ब्लॅक टी, त्याला नावं दिली आम्ही, वा वा, लेमन टी. बरं, ठिकठिकाणी फाटलेल्या जीन्स ते श्रीमंतीचं लक्षण झालं. आमच्या इथल्या आजीनी सांगावं, साडी फाटली तर जोडून रफू करून, आहे की नाही, वापरायची. गरिबीत माणसांनी हे दिवस काढले म्हणून नव्या पिढीला हे सगळं भोगायला मिळतंय. आणि आम्ही हे सगळं विसरून घरातलं दोन वर्षाचं पोर घरातल्या म्हाताऱ्या आजीला म्हणतो, आजी तू गप, तुला काही कळत नाही. आणि तुम्ही आता कसे हसला तसेच घरातले सगळे हसतात, किती हुशार बाळ आहे. हां, त्याला दोन वाजवल्या पाहिजेत की नाही त्यावेळेत. मला खरं सांगा, मी चुकत असेन तर शास्त्र सांगतं लालयेत पंचवर्षांनी, दशवर्षांनी ताडयेत. पाच वर्षापर्यंत बाद झाले लाडकोड. दहा वर्षाच्या पुढे, पाच वर्षाच्या पुढे पोरगं गेलं की फटके देता आले पाहिजेत वेळेच्या वेळी. नको तिथे नाही तितकं जर कौतुक झालं ना तर मग फार भरकटले पण यायला वेळ नाही लागत. बाप हसत हसत पाच वर्षाच्या पोरांनी मांडलेली चापट सुद्धा सहन करतो आणि म्हणतो माझं बाळ किती हुशार आहे. मग तेच बाळ मोठं झाल्यावर हाताऐवजी लाथ वापरतं आणि वृद्धाश्रमाची वाट दाखवतं. मला काही दिवसांपूर्वी वाचलेला रेशो आहे, भारतामध्ये हिंदू धर्मीयांची वृद्धाश्रम जास्त आहेत. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. मुस्लिम पंथामध्ये आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवायची व्यवस्था किंवा पद्धतच नाहीये, ते सांभाळतात. आज तुम्हाला आम्हालाच आमचे पालक जड का होत आहेत? का आमची पोरं वृद्धाश्रमाचा रस्ता आईवडिलांना दाखवतायत? सगळं असून बेवारस असल्यासारखे पालकवर्ग का बरं? रक्ताचे पाणी करावं, हाडाची काडं करावी, सगळं करावं का हो? आम्ही अधीर झालो. असंयमित जीवन, मर्यादेपलीकडचं जीवन आज तुम्ही आम्ही बघतोय, भोगतोय आजूबाजूला. इथल्या प्रत्येक पुरुषांनी, माता भगिनींनी मला सांगावं की आमची तरणी ताठी पोर जर घरातनं बाहेर पडली आणि संध्याकाळी सात वाजून जरी गेले आणि ती घरात नाही आली तर आमच्या काळजाचा ठोका चुकतो की नाही? का हो? कारण मर्यादेपलीकडचं जग आज आपण बाहेर पाहतोय. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही भपकेपणाकडे लक्ष द्यावं, भप्पकपणाकडे लक्ष द्यावं की आहे त्याच्यामध्ये समाधानी राहून खऱ्या अर्थी आमच्यातलं आत्मतत्व जागृत करावं, खऱ्या अर्थी परमात्माची परमार्थ परमार्थाची कास धरावी आणि मुलींना स्वसंरक्षण कसं करता येईल यासाठी आम्ही त्यांना सिद्ध आणि कटिबद्ध बनवलं पाहिजे की नाही मला सांगा. असे टपून बसलेत, कधी आमच्या उमऱ्यात येतील सांगता येत नाही. लव जिहादवाले आमच्या पोरीबाळींना फूस लावून फसवून घेऊन जातायत, धर्मांतर सरळ घडतायत. आणि हा परिसर तुम्हाला मला काही मी काय सांगावं इथं येऊन, आपण सगळं जाणता, आपल्या सगळ्यांना सगळं माहिती असतं, फक्त ज्यांनी बोलायला हवं ती मंडळी बोलत नाहीत म्हणून सगळं बिघडतंय. नको बोलायला हवे त्यांचे आवाज भयंकर वाढतायत. धर्मावरती विशिष्ट प्रकारे घाला घातला जातोय.
आमच्या देवी देवतांवर, आमच्या संतांवरती नको त्या प्रकारे प्रहार केले जातात आणि आम्ही शांतपणे बसलोय. कुणाच्या घेण्यात नाही, कुणाच्या देण्यात नाही, आम्हाला कशाची फिकीर नाही, पर्वा नाही. महाराज म्हणले असो द्यावा धीर सदा समाधान. समाधानी संतांना जमलं, महापुरुषांना जमलं, वीरांना जमलं. मला सांगा, सावरकर आले होते बॅरिस्टरीचा झगा पांघरून लंडनवरून, बॅरिस्टर होऊन आले होते, पण ती पदवी नाकारली. इथं आल्यानंतर वन बी काय two B H K, three B H K घेता आला असता, बंगले बांधता आले असते, जमिनी घेता आल्या असत्या, संतांना करता आलं असतं की नाही? माऊलींना माऊलींना विचारावं, माऊली तुम्ही काय केलं हो इथं येऊन, तुम्ही काही घेतलं का एकरभर जमीन? माऊली म्हणले हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. म्हणून आज तुम्ही आम्ही बंगले बांधतो, पण आमच्या घरामध्ये माऊलींचा फोटो असतो.